bmc हातातून गेली याचं दुःख या दोघा भावांपेक्षा त्या दोघा भावांवर अतोनात प्रेम करणारी जी मराठी मीडिया आहे त्यांना जास्त झालं आहे दुःख, असं मला वाटतं. म्हणून दुःखात सुद्धा आनंद शोधायचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळे हे लोक एक नॅरेटिव्ह पसरवायचा प्रयत्न करत आहेत न्यूज चॅनल्सवरती. तो हा आहे, उबाठा सेनेला भरपूर मतं मिळाले, बालेकिल्ला शाबूत ठेवला, भरपूर सीट्स मिळाल्या, असं काहीतरी ते दाखवायचा प्रयत्न करत आहेत. म्हणून जिकडे तिकडे हे एक नॅरेटिव्ह चालू आहे. म्हणजे हारल्यावरती सुद्धा जिंकल्यासारखा भाव आणायचा प्रयत्न करत आहेत. या व्हिडिओमधनं मी तुम्हाला दाखवणार आहे की हा परफॉर्मन्स चांगला नव्हता. हा पहिला व्हिडिओ आहे ज्यामध्ये मी डिटेलमध्ये तुम्हाला फॅक्ट्स आणि फिगर्स सांगणार आहे आणि हे प्रूव्ह करील की हा परफॉर्मन्स उबाठाचा चांगला नव्हता. जर का आपण या चॅनलवर नवीन असाल fakt Rajkaranवर, तर कृपया करून या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. चला तर व्हिडिओ सुरू करू. या व्हिडिओमध्ये मी 2017ची निवडणूक आणि 2026ची निवडणूक याच्यावर अभ्यास तुम्हाला सांगणार आहे की कोणता परफॉर्मन्स चांगला होता आणि कोणता परफॉर्मन्स चांगला नव्हता. माझ्या दृष्टीने 2017चा जो परफॉर्मन्स आहे उबाठाचा, हा खूप चांगला होता यावेळेसच्या निवडणुकीपेक्षा. तो कसा ते पाहता तुम्ही. 2026च्या निवडणुकीत उबाठाला कोणाकोणाचे मतं मिळाले ऐका. मराठी मतं मिळाले, मुसलमानांचे मतं मिळाले आणि मनसेचे सुद्धा मतं मिळाले. म्हणजे तिन्ही दिशेनी उबाठाला मतं मिळाले. आता तिन्ही ठिकाणहून जर का मतं मिळाले उबाठाला, तरीही सीटा किती मिळाल्या उबाठाला? 65. 160 जागांवर लढले आणि सीट्स मिळाल्या फक्त 65, 27% वोट शेअर. आता या वोट शेअरमध्ये पुन्हा सांगतो, बरेच मतं मुसलमानांचे आहेत, बरेच मतं मनसेचे ट्रान्सफर झालेले आहेत आणि मराठी मतं पण ट्रान्सफर झालेले आहेत. म्हणजे तीन ठिकाणचे मतं मिळून उबाठाला मिळाले 27% मतं आणि 65 सीटा, 95 ठिकाणी ते हारले. आता 2017ला तुम्हाला घेऊन जातो. माझ्या दृष्टीने 2017ची निवडणूक ही जास्त फायद्याची होती उबाठा करता तुलनेने या. कशी ते सांगतो. 2017ला उबाठाला मुसलमानांचे मतं मिळाले होते का? नाही, ते फक्त हिंदूंचेच होते. कारण की त्यावेळेस मुसलमानांचे मतं हे काँग्रेसला गेले होते. म्हणजे मराठी हिंदूंचेच मतं उबाठाला मिळाले होते 2017च्या निवडणुकीत. त्यावेळेस मनसे सुद्धा वेगळी लढली होती. मनसे वेगळी लढली होती, मतांचं विभाजन झालं होतं, तरीही उबाठाला सीटा मिळाल्या 84. म्हणजे ना मुसलमानांचे मतं मिळाले ना मनसेचे मतं मिळाले, तरीही 84 सीट्स उबाठाला मिळाल्या होत्या 2017ला. त्याला म्हणेल मी खरा चांगला परफॉर्मन्स 2017चा. पण 2026ला कसं काय म्हणाल तुम्ही हा चांगला परफॉर्मन्स आहे? तिन्ही ठिकाणचे मतं मिळाले उबाठाला, तरी सीटा झाल्या कमी, 19 सीटा कमी झाल्या, 65 मिळाल्या. आणि याला जर का तुम्ही चांगला परफॉर्मन्स म्हणाल तर याला आता आपण काय म्हणू शकतो? याचा अर्थ हे नक्की आहे की त्यांचे जे चिअर लीडर्स आहेत या दोघा भावांचे, हे त्यांनी एक नॅरेटिव्ह चालवलेला आहे. जो कोणी म्हणतो आहे की भरपूर मतं मिळाले, भरपूर मतं मिळाले, अनालिसिस करायला कोणी तयारच नाही आहे. या व्हिडिओमधनं मी तुम्हाला फॅक्ट्स आणि फिगर्स सांगितलेले आहे आणि हे प्रूव्ह करून दाखवलं आहे की हा परफॉर्मन्स चांगला उबाठाचा नव्हता. It was a dismal performance according to my analysis. बीजेपीचा performance चांगला होता 45%, परंतु 27% मिळून जर का तुम्ही या परफॉर्मन्सला चांगलं म्हणाल तर तुम्ही काय पत्रकारिता करत आहात, काय अभ्यास करताय तुम्ही? आणि बातम्या चालू आहे, तुमचं काय मत आहे, तुम्हाला काय वाटतं या विषयावरती लिहून कळवा, आपला अभिप्राय कळवा. या व्हिडिओला लाईक, शेअर, हाईप करा, चॅनलला कृपया करून सबस्क्राईब करा, बेल आयकॉन जरूर दाबा, कारण की मी फक्त राजकारणावर व्हिडिओज टाकत असतो. चला तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, जय महाराष्ट्र.